नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी योजना ही कशा प्रकारे आपण हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. सदर हा व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिराव फुले योजना ही कर्जमुक्ती योजना ही एक महत्त्वाची योजना ठरली आहे. योजनेअंतर्गत 2017, 16, 19 या 3 वर्षापैकी 2 वर्ष नियमितपणे आपल्या कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचे प्रोत्साहनवरती अनुदान जाहीर करण्यात आले आहे. मात्र या घोषणेचा बराच काळ लोटला असून अनेक शेतकऱ्यांना अद्याप हे अनुदान मिळाले नाही. त्यामुळे त्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक योजना अंतर्गत विशेष निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. जिल्ह्यातील लाखो ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या अनुदानासाठी पात्र आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे अनुदानाचे वितरण रखडले आहे. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांची खूप नाराजी पसरली आहे. बँकेमध्ये eKYC आणि आचारसंहिता या प्रक्रियेतील अडथळे, त्याचबरोबर आपण प्रोत्साहनपर अनुदान पात्र ठरल्यासाठी शेतकऱ्यांना eKYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अनुदान वितरणाची प्रक्रिया थांबवण्यात आली होती. आता आचारसंहिता संपली असूनही शेतकऱ्यांना अद्याप हे अनुदान मिळाले नाही. ही बाब शेतकऱ्यांसाठी एक मोठी चिंतादायक आणि नाराजी निर्माण करण्यात आहे. पावसाळी अधिवेशनाकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. 24 जूनपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनाकडे आता सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. या अधिवेशनात प्रोत्साहनावरती अनुदानाबाबत काही ठोस निर्णय घेतले जातील आधी <clears throat> अपेक्षा शेतकऱ्यांना लागली होती. शेतकरी संघटना आणि विरोधी पक्षांकडून या विषयावरती सरकारला घेरण्यात येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या समस्या आणि अपेक्षा. शेतकऱ्यांसमोर अनेक आव्हाने आहेत. कर्जमाफी, कर्जाचा बोजा, नैसर्गिक आपत्ती, बाजारपेठेतील अस्थिरता यासारख्या समस्या तोंड देताना प्रोत्साहनपर अनुदान त्याच्यासाठी आर्थिक दिलासा ठरू शकतो. मात्र अनुदान वितरणातील विलंबाने त्यांच्या अडचणीत वाढ केली आहे. शेतकरी संघटना नेते आणि विरोधी पक्ष नेते यांनी या विषयावर सरकारकडे लक्ष वेधले आहे. पुढील मार्ग सरकारने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. प्रोत्साहनपर अनुदान वितरणासाठी तांत्रिक अडचणी दूर करण्यास लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी हे अनुदान पोहोचले गरजेचं आहे. याशिवाय भविष्यातील अशा योजनेची अंमलबजावणी करणे अवलंबून आहे. त्याचबरोबर आर्थिक समस्येवरती होणारी एक सूत्र यंत्रणा विकसित करण्याचे महत्त्वाचे ठरले आहे. अशा प्रकारे हा थोडक्यात व्हिडिओ आपण इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.